बाबा नो, तर का हे माणूस पुढे येऊन काढालता, आम्हाला टक्कर द्या निघालता. इकडे समोर ये. खरं सांग किती काल सहा. तर नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओ मध्ये. हा भर नको. तर काल तर बारा एकर काढले, आता निघालो. आता आमचे माणसं निघाले तेव्हा पिकअप निघाले आमचं. जाऊ दुकानावर स्टिंग बिंग पिऊ सकाळ सकाळी, पुन्हा निघाव काढायला सगळं पुढे. तर बाबानो, तर आमचा भाऊ चौकात येऊन वाट बघत बसलाय गाडीची. चौकात डाबा उभा घेऊन. बघा आमच्या भाऊचं स्टाईल
व्हिडिओ काढायचं करू.
बघा का डाबा हो का, हिळा बिळा घेऊन आपलं रेडी आहेत हो का.
एक मिनिट हं, थांब, चालू राहू दे. हॅलो
वाट बघत बसले दुकानावर. ओ तिकडे तो पिकअप यायला लागलाय तिकडून, वाट बघून बघत बसलेत चला म्हणून.
हॅलो.
तर आपल्याला बी जायचंय, तर आपण आता जाऊ, आधी स्टिंग वगैरे पिऊ. होय भाऊ, चल स्टिंग पिऊ.
हो.
तर बाबा न हो का, हे आमचा दुकानदार तंडेवरला हो का, हे दुकानदार
महामुरुख माणूस.
बघा ते दुकानदार.
अशा गोरगरिबाला रोजगार हमीलाही प्राधान्य देत नाही, उदार सामान देत नाही हो का. ही ह्याला स्टिंग द्या मला तर पैसे दे म्हणते आधी हो का.
मी त्याला पैसे फोन पे जरी टाकतो म्हणलं तरी मिळत नाही ना म्हणतो.
हे तर रोज रो, रोज दोन दोन हजार रुपये कमवायला ह्याच्या कोण बुडवायले बरं पैसे सांगा बरं तुम्ही. एकतर हे असलं फटीचर दुकान उघडले ते उघडले नाकडा आणायला लागले वरून हो का. ही
हे दे की स्टिंग तरी दे.
हे दे रे, दे स्टिंग दे भाऊ.
या स्टिंगचं काय संबंध आहे त्यांचं?
पन्नास रुपयाची पट्टी, दोनशे रुपयाला कटवाना कोंबडे.
तसंच असतंय हो का. हे असले दुकान आकडीत असते तो सगळे.
बघा बघा,
हे दे आम्हाला स्टिंग, जाऊ दे चल.
काढा पैसे.
विचारा ते अंकोन ऐकना झालं.
बिगर मी काय म्हणतो,
होचिल पिचिल टिंग तर होचिल चिंग.
का चार एकर मध्ये प- हजार रुपये दिले तरी जमते.
एका टिंगवर कमीत कमी चार एकर आरामशीर एक मनुष्य काढू शकतो.
ह्याच्या ह्याच्या भरती आणून करायचं का, ह्याच्या भरती करायचं आणून.
हम्म?
ही भरती तळतळाट गोरगरिबाच खायले की
तर हो का, हो का, ही त्या दिवशी व्हिडिओ सोला आपण हो का, हे होता मनुष्य ती
ही टिंग
तळतळाट खायले गोरगरिबाचं. मी मी आहे इथं.
ही स्टिंग सात रुपयाला मिळते, ह्याने पंचवीस रुपयाला विकायला.
<laughs> लय होतंय ती. गर्दी हो गर्दी, आज गर्दी आहे. आज उशीर झाला जायला, नऊ वाजता निघालेत आज. आज जरा कमी काढते की वाटायले. रोज रोज कसं पुढे बसता हो, सरका जरा पलीकडे.
ए दाट राहू दे.
यायला नाही दाटण होते म्हण मागात बसून झाला तर आज बी.
खा ना पटक.
बाबा नो, तर का हे माणूस पुढे येऊन काढालता, आम्हाला टक्कर द्या निघालता. पण ह्याच्या पुढीच पात लावली हो का, हिची पात राहिली हो का ही, हो का, हो का, ही जी पात राहिली एवढी. आणि आमची पात हो का ही तू हो का कडाला का बोल.
हा, इकडे जरा. शिल्लक माणसं आणून कोणी पाच एक नंबर लावतो हो. जे एकटं करता ना, ऐक ऐक,
शिल्लक आम्हाला का तुम्हाला आहे? अरे शिल्लक तुला आहे हो का, हो ही शिल्लक, ही शिल्लक. आणि हाजरीला कोण हो का, ही हे वडील, हे जी आई आणि ही हाजरीला दोघं जण शिल्लक.
जी माणसं ऐक रे, ऐक माझं.
जी माणसं शिल्लक आहेत का त्यांनी आम्हाला शिकवणी कसं काढायचं सोयाबीन काय.
अरे हेड हो गो, खेळा विचारा कोण शिल्लक आहे दादा?
तुम्ही शिल्लक सगळ्याच्या पुढे येऊन सगळ्याच्या मागे पाहताय.
हा बघ. हा
बोलला माझा ही काय चार पाच तिला तिघ जण आहेत, कसं करायचं सांगा तुम्ही.
ती होत नसन.
तुमच्या आणि का बारा काकरीला चौघ चौघ जण बारा मग तिघ जण आहोत तुमच्या एकाला तर चौघ जण नाव की.
हा
होय चौघ पण पाच जण पाच जण कोण आम्ही का?
नाही नाही ते चुकीचं आहे. नाही, जाऊ दे चल चल आपण चल जाऊ दे जाऊ दे भांडणं करून चल आपलं आपलं काढू.
हा
आपले पाच लागले त्यांना काढू, त्यांच्या बघत बाहेर त्यांना काढू आपण. आता शिक तीन एकर झाले, वरले काढायचे अजून एक तुकडं, चार एकर होतंय. आपण दुसरीकडे जायचं गोळा करून. हो का बघा कमी वयात संघर्ष करायलाय पोरगा, कमी वयात. कोणाच काढायलाच पात? अरे आईची का पप्पाची?
पप्पाची.
पप्पाची. आणि आईची कोण काढायला? दीदी. हे जी बी लागत आली म्हणा.
आज दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी आम्ही आलेलो आहोत आज आमच्या स्वतः मुकदमाच्या शेतामध्ये आणि त्यांचे भाचा हा त्याचा भाचा आहे, हा बी करून खायलेला आहे आमच्या बरोबर.
करून खावं लागत असतं. गोर गरीब वाईट असते, त्यामुळे जरा कसं करून खावं लागत असतं.
किती काढले काय नाही सांगा त्यांना.
आज तुम्हाला का खोटं सांगत नाही मी काय हो, आपल्या तसलं रक्ताचंच नाही.
आज चार एकर काढले.
चार चार साडेचार एकर रान भरतंय. टाइम बघा, टाइम बघू शकता तुम्ही. हो का हो का साडे अकरा वाजता नंबर एक पैकी जेवण बिवण करून तरी आज आम्ही लेट आलतो आहे का ना.
हम्म लेट आलेला होता पोटाला.
आपण खोटं बोलायचं खोटं बोलायचं नाही तर नरड्यावर पाय छाताडावर काही छाताडावर पाय नरड्याला सुरी लागेल खोटं बोलल्यावर.
हम्म
आता गोळा करायचंय.
हम्म गोळा करायचा चालू आहे तिकडे कॅमेरा.
हा
मुंगीवणी माणूस आहे, मुंगीवणी. ही पाहू शकता तुम्ही, बघाल तिकडं मनुष्यच आहे, बघा तिकडं बघाल तिकडं माणसंच आहेत.
हो का हो का
काम कमी आणि गवत जास्त आहे. काम कमी आणि गवत
इथं गोळा करायचं सगळं आता.
हम्म.
तिथून आणायचं हिथं आणि हिकडलं आणायचं हिथं, हिकडलं बी आणायचं, हिकालं नाही आता हिकडलं आणायचं हिथं.
आणि इकडलं बी आणायचं हिथंच. फुल मांड्याचा या माहीत.
फुल मांडायचं आहे आम्ही, लय पाणी आहे इथं, मध्ये सगळं चिखलच आहे.
पाणी आहे का?
आम्ही तिघ जण ढिगाऱ्यावर. होय आपा, आप्पा बोलते सप्प बोलते असते इकडे ढिगाऱ्यावर.
तरी आपण सध्या मुळे झालेला आहे म्हणून आपण जरा शांत आहे.
मुळे नाही रे बाबा,
<laughs> काय मग काय झालंय?
अरे म्हणे खेळ आहे आम्हाला थोडा ते निघेल दोन दिवसात.
काहीच नाही रे.
ऐ, कौशल तिथं लय राजून काढायला बघा.
सांभाळे नाही रे म्हणून.
बोलायचं नाही. सहा एकर काढलंय, सहा एकर काढलंय दुपारून. आता जायला आठ एकर काढा जायला आज. तुम्ही पण बसू नका घरी, इथं दोन दोन तीन तीन हजार बुडवून चला समजा सोयाबीनला. मला म्हणलेलं का नाही आज वीस एकर काढायचं म्हणजे काढायचं. तर
काढलं काही सगळं?
खाल्लं.
किती एकर आहे?
दहा एक सहा एक.
इकडे समोर ये. खरं सांग किती काढलं?
सहा.
सहा एकर. बोगा केलं का? आता जेवण करून गोळा करायचा का?
दोन वाजता आलता, आता तीन वाजले, एका तासात भेटू ना.
दोन वाजता. काय तिकडं माणसं कडल राहिले, कडल कोप राहिले काढायला. आमचा भाऊ काय होणार आहे. भाऊ हात कर. कटाळून गेलाय भाऊ, आता पाणी प्यायला गेलाय.
पोरी पोरी असते. अजून अजून एक, अजून एक, अजून एक, अजून एक.
क्या दर्द होगा मर्द को.
झालं.